Shiv Sena Sangli जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांचा वाढदिवस नामदार संजय शिरसाट साहेब यांच्या हस्ते केक कापून व शुभेच्छा देऊन साजरा करण्यात आला. काल पिरज येथील पटवर्धन हॉलमध्ये शिवसेनाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी जत तालुका प्रमुख अंकुश वाळे यांचा वाढदिवस असल्याची माहिती मिळताच स्टेजवरच केक मागवून केक कापून पुढील दीर्घायुष्याच्या शुभेच्छा माननीय मंत्री संजय शिरसाट यांनी दिल्या. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी देखील फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच जत तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व तालुक्यातील शिवसैनिक, अनेक गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्याबरोबर सांगली जिल्हा शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी काहींनी प्रत्यक्ष भेटून तर काहींनी सोशल मीडियावरून शुभेच्छा.